भाजपच्या
अ, देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये आज बारा वाजता सोहळा होणार आहे.
की कालपासून आम्ही पाहतोय, तर म्हणजे योगायोगानं माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे आणि स्वतःला काँग्रेसच्या माध्यमातून मराठवाड्याचे भाग्यविधाते वगैरे म्हणून घेणारे शंकरराव चव्हाणाचे चव्हाणांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री, यांनी काल काँग्रेस पक्ष सोडला आणि आत्ता कळलं की तुमच्या माध्यमातून ते आज दुपारी बाराच्या मुहूर्तावर स्वतःचे बारा वाजवून घेत आहेत. काय भाजपवासी होत आहेत. खरं म्हणजे अशोक चव्हाण स्वतःची किती अवहेलना करून घेत आहेत. या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांनी एक दोन वेळा भूषवलं आहे, अनेक वर्ष मंत्री राहिले, काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री. काँग्रेस म्हणजे चव्हाण कुटुंब. आता आम्हाला फार मोठं आमच्यापुढे एक पेच आहे की पंतप्रधान मोदी आता देशाला काय तोंड दाखवतील, किंवा पंतप्रधान मोदी यांच्या शिरपेचात खोटेपणाचा आणखीन एक तुरा Maharashtra भाजपने रोवलाय का, की नांदेडमध्ये जाऊन मोदी यांनी कारगिल युद्धातील शहीदांच्या भूखंडावर अशोकराव चव्हाण यांनी कशा प्रकारे घोटाळा केला आणि शहीदांचा अपमान केला हे स्वतः प्रधानमंत्री मोदी नांदेडला येऊन सांगतात. भारतीय जनता पक्षानं शहीदांच्या अपमानाविरुद्ध Maharashtra त आंदोलन सुरू केलं. आज काय झालं त्या शहीदांच्या अपमानात? अपमान धुवून काढला का अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन? मला असं वाटतं की सगळ्याच पक्षातील भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष जगातल्या राजकारणामध्ये एक नवा आदर्श निर्माण करत आहे, किंवा भाजपा काँग्रेसमुक्त भारत ही जी त्यांची घोषणा आहे ती त्यांनी बदलायला पाहिजे.
त्यांनी काँग्रेसचं शुद्धीकरण चालवलेलं आहे. काँग्रेसमध्ये ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात घेऊन महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं काँग्रेस शुद्धीकरणाचं ते भारतीय जनता पक्षानं स्वीकारलेलं दिसतंय. किंवा असंही म्हणता येईल, काँग्रेसबरोबर थेट युती करण्याचं टाळून भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे काँग्रेसशी युती करत आहे. या देशाचं राजकारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष नासवत आहे, बिघडवत आहे, भाजपला वाटत असेल अशा प्रकारे सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र करून त्यांना चारशे पार हे काय त्यांची उडी आहे ती मारता येईल. मी तुम्हाला या संभाजीनगरात सांगू इच्छितो, अशा पद्धतीनं भाजपा दोनशे पारही जाणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार Maharashtra ला सिंचन घोटाळा, आदर्श घोटाळा कसा झाला, कसा घडला हे समजून सांगितलेलं आहे. त्याच्या व्हिडिओ क्लिप्स आजही उपलब्ध आहेत. आज रात्री शांतपणे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांचे सगळे जे लोक आहेत त्यांनी भाजपा कार्यालयामधल्या एका मोठ्या पडद्यावर या सगळ्या स्वतःच्या क्लिप ऐकाव्यात. मोदी काय बोलले होते अशोकरावांविषयी, भया घोटाळ्याविषयी तेही ऐकावं आणि शांतपणे मग विचार करावा की कुठे नेऊन ठेवलाय भाजपा माझा. तुम्ही Maharashtra त नेऊन ठेवलेलंच आहे, खड्ड्यात घातलेलंच आहे, पण स्वतःचा भाजपा आपण कुठे नेऊन ठेवलेला आहात? कारगिल युद्धातील शहीदांच्या जमिनीवर, भूखंडावर अशोक चव्हाण यांच्या प्रेरणेनं जो काही बत्तीस माळाचा घोटाळा उभा राहिला त्या घोटाळ्यावर हल्ला करणारे हेच भाजपचे सगळे लोक, नरेंद्र मोदींपासून सगळे. या नरेंद्र मोदींना अशा प्रकारे भविष्यामध्ये या देशामध्ये तोंड लपून फिरावं लागेल. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर घोटाळ्याचा आरोप केला त्या सगळ्यांना मोदींनी पवित्र करून घेतलेलं आहे भाजपमध्ये आणून. हे या राज्याचं आणि देशाचं दुर्दैव आहे.
युपीएच्या काळात जे पंधरा घोटाळे झाले, त्या पंधरा घोटाळ्यांची श्वेतपत्रिका जी आहे ती.
अशोकरावांसोबतच तेरा जण आणखी जण बारा तेरा जणांची नावं आहेत जे मराठी.
जुळत नाहीत म्हणून अशोक चव्हाणांनी राजीनामा दिलाय.
भारतीय जनता पक्षानं किती फोडाफोडी केली, भारतीय जनता पक्षानं आमचं कितीही आमदार, खासदार किंवा नेते फोडण्याचा प्रयत्न केला तरी Maharashtra मध्ये लोकसभेचे निकाल लागतील तेव्हा महाविकास आघाडीच्या किमान दहा जागा या भाजपपेक्षा जास्त असतील. आणि देशाच्या पातळीवरती मी सांगेन, किती फोडा देशभरात तुम्ही आमचे लोक, किती जणांनाही तुरुंगात टाका, आम्ही इंडिया म्हणून आमचं बहुमत हे पन्नासपेक्षा जास्त असेल.
संभाजीनगर हा शिवसेनेचा तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आता आता भाजप स्वतःकडे ही जागा ठेवण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
राहिलेलं म्हणजे आहेच ना,
म्हणजे शिवसेना वर्सेस भाजप हा मुख्य लढा होईल, कारण देशाचे नेते आता प्रचारासाठी इथे येऊ लागले.
होऊ द्या ना. देशाचे काय, गांधींची प्रकृती आणि वय पाहता त्यांना कदाचित निवडणुकीची दगदग झेपणार नाही, पण त्या पक्षात आजही सक्रिय आहेत, त्या राहतील आणि आपल्या पक्षांच्या नेत्यांविषयी काय भूमिका घ्यावी हा तो पक्ष ठरवतो.
वीस तारखेला विशेष अधिवेशन आहे.
सर, माहिती सर माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली म्हणून अ, म- मुख्यमंत्री सचिवालय कक्षातील कार्य कर्मचारी जे आहेत यांनी स्वतः कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्याला धमकी दिली आहे. इकडे गोळीबार करणं, दुसरीकडे अशा.
या राज्यात गुंडांचं राज्यच सुरू आहे ना, ते आम्हाला संपवायचं आहे.
वीस तारखेला विशेष अधिवेशन बोलवलंय मराठा आरक्षणावर.
नाही, चुकीची माहिती त्याने आणावं इथे संभाजीनगरला, तरीही इथे शिवसेना जिंकेल. काय खरे साहेब?
शंभर टक्के.
हां हो उदयराव
शंभर टक्के आणि दोनशे टक्के जिंकणार.
या ना. आता कोण येतात? गृहमंत्री येत आहेत ना. गृहमंत्री प्रचाराला येत नाही, गृहमंत्री सेटिंगला येतात. त्यांनी जो बायडनला आणावं, त्यांनी ब्रिटनच्या प्रधानमंत्र्याला आणावं, कुठून नाही आणावं. आता अबुधाबीला प्रधानमंत्री चालले आहेत मंदिराचं उद्घाटन करायला, तिकडल्या लोकांना आणावं. पण संभाजीनगरला या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नाही.
जागेचा वाट वाटप तुमचं ठरलंय का, पूर्ण झालंय का?
प्रादेशिक पक्ष आहे थांब ए ए थांब.
आता त्याच्यात पुन्हा चर्चा होणार आहे का?
काय ते
जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे.
फायनल झालेत सगळे.
नक्कीच तुम्ही मा-, मा-, माझ्याकडे पाहून तुम्हाला खात्री पटली पाहिजे की जागा वाटपामध्ये कोणतेही ताणतणाव नाही.
पण महत्वाचं सूत्र असणारे काँग्रेसमधलेच बाहेर पडले, मग कुणाची चर्चा आता आता दुसरी चर्चा करायला कोण होतं काँग्रेस आहे?
पडू द्या ना, त्यांनी का होतं, आमचे आमचेही पडले ना. प्रद प्रदेशाध्यक्ष आहेत बाळासाहेब थोरात चर्चेला असतात, वेणुगोपालजी चर्चा करतात, रमेश चेन्निथला चर्चा करतात, अजून काय पाहिजे? आता का महात्मा गांधींना चर्चेला बोलवू?
संभाजीनगरची जागा तसं शिंदे गटाने फार दिवसापासून तयारी केली होती लढण्यासाठी, भाजपनं त्यांच्याकडून घेतली.
मला माहिती हे गट वगैरे आम्ही लक्षात ठेवत नाही रे, तात्पुरत्या गोष्टी असतात. कसले गट बीट हे काय, असे गटबीट निवडणुका लढतात का लोकसभेच्या?
राऊत साहेब,
हिंमत लागते लोकसभा लढायला.
किती काय फॉर्म्युला ठरलाय?
भाजपचा
त्या जागा आहे जिथे तिन्ही पक्षांची ताकद, अशा वेळेला ती जागा कोण जिंकू शकेल? वंचित जिंकू शकेल का? काँग्रेस जिंकू शकेल का? किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी जिंकेल का? किंवा शिवसेना जिंकेल का? ह्याच्यावर आमची चर्चा असते आणि त्यातून मग शेवटी निर्णय घेतला जातो ही जागा कोणी लढायची.
इंडिया
आणि आतापर्यंत किमान चाळीस जागांवरती वंचित, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामध्ये एकमत होत आलेलं आहे. वंचितचे नेते जे आहेत काही प्रमुख, ते जरी सार्वजनिकरित्या वेगळी भूमिका मांडत असले काही बाबतीत, त्यांचा स्वभाव आहे तो, तरी प्रत्यक्ष आम्ही एकत्र बसून काम करण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत. बोले आपका क्या?
सर, एक एक सवाल है सर. अ, बाबा का अपने बाला साहब ठाकरे साहब के साथ लोग जुड़े हुए थे फीलिंग्स के साथ. जैसे सर गए, स्वर्गवासी हो गए, लोग सब टूट गए, सब टूट. और मुझे ऐसा लगता है क्योंकि मैं रविंद्र माने साहब, मैं रविंद्र माने साहब के, मैं मैं यहाँ पे रुका हुआ हूँ, मैं अखबार से नहीं हूँ.
आप कौन से अखबार से हैं? आप कौन से अखबार से हैं? नहीं रुका नहीं, ठीक है,
सर छत्रपती
एक एक प्रश्न असा आहे की इंडिया
आप मैं आपसे बात करता हूँ ना, बाद में करता हूँ.
सर छत्रपती छत्रपती संभाजीनगरचा उमेदवार ठरलाय का?
आघाडीतल्या प्रमुख नेत्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास अरे यार.
कुणाला चान्सेस जास्त आहेत?
नक्कीच ठरलं आहे,
इथं आहेत का उमेदवार?
उद्धव साहेब जाहीर करतील लवकरच.
इथं आहेत का उमेदवार?
नक्कीच जाहीर, उद्धव साहेब स्वतः जाहीर करतील. उमेदवार ठरला, मराठवाड्यातले सगळे उमेदवार ठरलेले आहेत, उद्धवजींनी ठरवलेले आहेत आणि लवकरच माननीय उद्धव साहेब शिवसेनेची यादी जाहीर करतील.
सर, एक एक एक
सर एक सर एक
एक एक एक सर साहेब,
सोनिया गांधी यांनी राज्यसभा
सर
ते जरांगे पाटील उपोषणाला बसलेत आणि विशेष अधिवेशन वीस तारखेला बोलवलंय, वीस फेब्रुवारीला.
राज्यसभा म्हणजे इंडिया आघाडीतल्या एक थांबा ना, इंडिया आघाडीतल्या प्रमुख नेत्यांनी लोकसभा लढवावी अशा संदर्भातली चर्चा अनेकदा चालू होती, पण सोनिया गांधी या हिमाचलमधून राज्यसभेवर जाणार आहेत, लोकसभा निवडणूक लढवणार नाहीत.
काय बघा, हे इतिहास जो असतो हा लढवयांचा, लढणाऱ्यांचा लिहिला जातो, पळपुट्यांचा नाही. शिवसेनेतून चाळीस लोक पळून गेले, शरद पवार प- यांच्या पक्षातून चाळीस लोक पळून गेले. आता काँग्रेसमधून भ्रष्टाचाराचे आरोप असलेले काही लोक पळून नेले जात आहेत. भारतीय जनता पक्ष राहिला आहे कुठे मूळचा? पूर्णपणे काँग्रेस झालेली आहे. आणि काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं आहे, भविष्यामध्ये काँग्रेसमधून आलेली व्यक्ती जर भाजपचे अध्यक्ष झाली तर आश्चर्य वाटायला नको.
यू युपीएच्या कालामध्ये पंधरा जे काही मोठे घोटाळे झाले त्याच्यामध्ये आदर्श पण आहे आणि म्हणून हा प्रयोग प्रवेश झालाय का?
त्याच्यामध्ये आदर्श आहे
काय वाटतं?
नाही नाही युपीएच्या काळात जे मोठे घोटाळे झाले त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा मोदींच्या दृष्टीनं, प्रधानमंत्री मोदी आणि भाजपच्या दृष्टीनं हा शहीदांचा भूखंड लाटून त्याच्यावरती उभी केलेली बत्तीस माळ्याची इमारत या सगळ्या लोकांनी, हा सगळ्यात मोठा घोटाळा. आणि त्या घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार अशोक चव्हाण आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. जनता थुंकते आहे तुमच्यावर, आज जनता थुंकते आहे.
पण त्यांना
आणि शहीदांच्या विधवा ज्यांच्यासाठी तुम्ही तेव्हा ढोंगाचा आक्रोश, आक्रोशाचं ढोंग केलं होतं, त्या शहीदांच्या विधवासुद्धा तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही.
पण त्यांना घोटाळे लपवण्यासोबतच बक्षिसी पण मिळणार आहे, एक कुणाला राज्यसभा, कुणाला मंत्रीपद.
पण हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा येणार आहे तिथे, अमित शहा त्यांना विचारायला पाहिजे.
नाही, आम्ही विचारेन, पण हा प्रश्न तुम्हाला विचारतोय की त्यांना बक्षिसी पण मिळणार आहे.
नक्की विचारा तुम्ही. होय ना.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सेना भाजप हा पारंपरिक लढत.
म्हणजे तुमच्यासारखं मीडिया समोर बसत नाही.
त्यासारखं ते मीडियासमोर बसत
आमचं मन स्वच्छ आहे, आमच्याकडे राजकीय पारदर्शकता आहे, आमच्याकडे लपवण्यासारखं काही नाही आणि आमच्यावर डाग नाही.
अशोक
आम्ही आमच्यावर जी संकटं ह्या लोकांनी टाकली, ई डी असेल, सी बी आय असेल, आम्ही त्यांना धाडसानं सामोरं गेलो, कारण आम्ही स्वच्छ होतो.
अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानं महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे गणित बिघडणार आहे.
अशोक चव्हाण म्हणजे काँग्रेस नाही, एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना नाही आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही.
नाही पण पवार साहेब.
पण तुम्हाला
व्यक्ती येतात, व्यक्ती जातात. अशोक चव्हाण कालपर्यंत आमच्यावर जागा वाटपाची चर्चा करत होते आणि काही जागांसाठी काँग्रेससाठी ते आग्रही भूमिका मांडत होते. परवा माझ्याशी बोलले जागा वाटपासंदर्भात ते, आणि तीच व्यक्ती उठते आणि भाजपात प्रवेश करते. महाविकास आघाडीवरती अशोक चव्हाण आणि त्यांच्याबरोबर जर कोणी जात असतील त्याचा काही परिणाम होणार नाही. एका अर्थाने शुद्धीकरण मोहीम आहे असं आम्ही मानतो आणि नक्कीच जनता संतप्त आहे, जनता चिडलेली आहे भाजपवर अशा राजकारणामुळं आणि भविष्यामध्ये या सगळ्याचा फायदा महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या आमच्या एकत्र आघाडीला होणार आहे.
नाही, पण काँग्रेसची ताकद कमी होईल अशोक
पण मग
मला वाटत नाही अशोक चव्हाण
चव्हाण गेल्यानंतर. तुम्हाला निदान नांदेडच्या जागेवर तरी वेगळ्या पक्षाला द्यायची चर्चा करावी लागेल. असे कसे गणित बदलणार आहे त्याच्यात?
नांदेडमध्ये आपल्याला माहीत असेल, नांदेडमध्ये सतत लोकसभेच्या दोन निवडणुका चव्हाण हरले आहेत, त्यांच्या पत्नी हरलेल्या आहेत, ते स्वतः इतके मोठे नेते आहेत, ते हरले आहेत. त्याच्यामुळे नांदेड हा काय कोणाचा बालेकिल्ला राहिलेला नाही. नांदेडमध्ये काँग्रेसचाच उमेदवार लढेल आणि जिंकेल हे तुम्हाला मी खात्रीनं सांगतो.
नाही, पण वंचित त्या ठिकाणी लढलेली आहे,
राऊत
बघा, होय होय,
बाळासाहेब आंबेडकर लढलेले आहेत, तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रीय पक्ष असल्या काँग्रेस सुद्धा इथं फोडलेलं आहे. त्यांचं टार्गेट जे होतं ते Maharashtra तलं दीड वर्षात त्यांनी पूर्ण केलं असं म्हणायचं.
अजिबात नाही. भाजपचं टार्गेट कधीच पूर्ण होणार नाही. आमचं टार्गेट आहे भाजपला संपवणं.
अ, सर
पण ए थांब ना, थांब, ए थांब ना. पण त्यांनी
असं एक दहा बारा आमदार खासदार फोडून काय पक्ष संपतात का? अशोक चव्हाण गेले, दुसरे अशोक चव्हाण निर्माण होते. एकनाथ शिंदे आणि चाळीस लोक गेले, परत ते विधानसभेत दिसणार नाही, त्या जागी नवीन शिवसेनेचे आमदार निवडून येतील. शरद पवार आहेत, प्रचारात उतरलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस तशीच राहील. पण भविष्यामध्ये देशाच्या राजकीय क्षित क्षितिजावरून मोदी, शाह आणि भाजपा संपलेली असेल.
काय जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय काही कळेल सगळ्यांना?
शिवसेना शिवसेना तेवीस जागा लढेल.
Maharashtra तल्या जनतेला कुणाला जास्त मिळणार आहे?
प्रश्न जास्त आणि कमीचा नाही, प्रश्न जो जिंकेल त्याची जागा.
सर एक सवाल.
प्रकाश आंबेडकर शेवटच्या बैठकीत महाविकास आघाडीच्या तुमच्यासोबत आले होते, तर त्या बैठकीत त्यांनी भूम-
एक एक
शेवटची बैठक नाही, बैठका सुरू आहेत.
म्हणजे आता लास्ट झालेली जी बैठक त्याच्यात आले होते, तर त्यामध्ये त्यांनी काय प्रस्ताव दिला आहे त्यांच्या बाजूनं, वंचितच्या बाजूने?
नाही, वंचितच्या बाजूनं प्रस्ताव देण्याचा प्रश्न येत नाही. आम्ही त्यांना हव्या असलेल्या जागांवर चर्चा करतो सगळे एकत्र मिळून. प्रत्येकांना आपापली क्षमता आणि ताकद कुठल्या भागात आहे हे ठरवून काही प्रस्ताव दिलेले आहेत. आता म्हणजे संबंध होता, अत्यंत जिव्हाळ्याचा होता. ते अत्यंत हुशार राजकारणी, चांगले प्रशासक होते, हे नक्कीच मान्य केलं पाहिजे. त्यांना Maharashtra च्या राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव होता. काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बाबींवर त्यांचा अभ्यास आणि त्यांची पकड होती, हे मान्य केलं पाहिजे. पण त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे हा काँग्रेससाठी धोक्याचा नसून त्यांच्या स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी धोक्याचा आहे. काल संध्याकाळीच उद्धव ठाकरे आणि अशोकराव चव्हाण यांची चर्चाही झाली. काल त्यांचा फोन होता, दोघांनी चर्चा केली. उद्धवजींनी त्यांना सांगितलं आपण चुकीचा निर्णय घेतला.
असं आहे की अशोक चव्हाणांनी जो राजीनामा दिलेला आहे, या राजीनाम्यावरून.
भाजपचा जे
वंचितने जर दावा सांगितला त्यावेळेला आमच्या चर्चेत तर नक्की त्याच्यावर विचार विचार होईल. आम्ही एकत्र आहोत. बाळासाहेब आंबेडकरांची आणि आमची निरंतर चर्चा सुरू आहे. बैठकीला येतात, ते येतात, त्यांचे प्रतिनिधी येत आहेत. आणि आता मला असं वाटतं की तो क्षण समीप आलेला आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला समोर येईल.
पण राज्यसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा आता याच्यामध्ये बरेच बदल होतील.
नाही राऊत साहेब,
मला वाटत नाही तसं.
महाविकास आघाडीला अडचण येऊ शकते.
नाही, कशा करता अडचण येईल? का अडचण येईल? आम्ही एक जागा काँग्रेस पक्ष पाठवू शकत होता. आमच्याकडे काही जादा मतं आहेत काँग्रेस आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे. आम्ही तिघे बसून त्याच्यावर चर्चा करू आणि निर्णय घेऊ. तुम्हाला जसं वाटतंय तसं काही होणार नाही.
पण
अशोक अशोक
राऊत साहेब एक एक प्रॉब्लेम
नांदेडमधली सगळी
चव्हाणांनी
एक एक असं दिसतंय की इंडिया आघाडीमध्ये अं, नितीश कुमार बाहेर पडले, आता महाविकास आघाडीतले जे प्रमुख चर्चेच्या केंद्रस्थानी असलेले जागा वाटपाचे अशोक चव्हाण बाहेर पडले.
समीकरणं.
कुठेतरी भाजप आपली माणसं पेरून पुन्हा आपली स्ट्रॅटेजी काढताना यात महाविकास आघाडी फेल होते.
ही कसली स्ट्रॅटेजी? चोऱ्या माऱ्या करणे काय स्ट्रॅटेजी आहे का? पाकिटमारी करणं, चोऱ्या माऱ्या करणं, हा भ्रष्टाचारांचा सत्कार करणं, खुनी दरोडे करू बलात् बलात्कारांना घेणं ही काय स्ट्रॅटेजी असते का? हा कुठली स्ट्रॅटेजी? आज चाणक्याचा, विदुराचा अपमान आहे याला स्ट्रॅटेजी म्हणत असाल तर.
पण मग कुठेतरी हे अपयश यामुळे येते का?
अशोक
अशोक चव्हाण हे दोन वर्षापूर्वीच पक्ष सोडणार होते, तुम्हाला मी आता सांगतो. एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच त्यांचं काँग्रेस पक्ष सोडण्याची योजना होती. तुम्हाला माहीत असायला पाहिजे मराठवाड्यातल्या पत्रकारांना. अशोक चव्हाण हे आता नाही, गेल्या काही काळापासून धडपडतायत पक्ष सोडण्यासाठी. त्यांना आजचा मुहूर्त मिळाला असेल तर तो त्यांचा प्रश्न.
पण मग आणखी कोण होते अशोक आणखी कोणी लोक आहेत?
पण त्यांनी तुमच्या सोबत सुद्धा काम केलेलं आहे. त्यावेळेस भ्रष्टाचाराचे
त्यांचं आणि आम